Audio Jungle.
सासुरे तालुका बार्शी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबीर संपन्न. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सासुरे तालुका बार्शी येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान श्रेष्ठदान हा संदेश घेऊन भव्य रक्तदान शिबिर आयोजन केले होते. सर्वप्रथम महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून रक्तदान शिबिरास सुरुवात केली. यावेळी मंडळाचे पदाधिकारी, गावातील युवकांनी सहभाग घेत एकावन्न जणांनी रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांना अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ व सिद्धेश्वर ब्लड बँकेच्या वतीने प्रमाणपत्र व भेटवस्तू म्हणून पाण्याचा जार देण्यात आला. या प्रसंगी म्हंकाळेश्वर विकास सोसायटीचे संचालक मान्य फुलाजी बाप्पा धडे, ग्रामपंचायत सदस्य मान्य जीवन लोंढे, मनसे नेते मान्य बापूसाहेब घोडके, आरपीआय आठवले वैराग विभाग प्रमुख मान्य विकास बनसोडे, युवा नेते मान्य बाळा करंडे, सिद्धेश्वर ब्लड बँकेचे कर्मचारी वर्ग, मंडळाचे प्रमुख पदाधिकारी मान्य नितीन धडे, मान्य विकास गायकवाड, मान्य सतीश धडे, मान्य विनोद गडकर, रामचंद्र धडे, लखन कांबळे, पप्पू धडे, समाधान धडे, अंकुश गडकर, बळीराम बनसोडे, नागनाथ कांबळे, विकास डोलारे, अमर कावरे, बंटी शिडोळे, लहू गडकर, प्रशांत गायकवाड तसेच सर्व ग्रामस्थ, समाज बांधव उपस्थित होते.